जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरळी देवाची तालुका हवेली येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या उरळी देवाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गटाला नेमकं काय घडले, बकासूरचा निकाल का पेंडिंग ठेवला, बकासूर गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या उरळी देवाची मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व बैजा गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सव्वीसमध्ये बकासूर आणि बैजाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र बकासूरच्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलं होतं, त्यामुळे गाडीला निकाल देण्यात आला नव्हता. तर मित्रांनो, ऑब्जेक्शन असं होतं की बकासूरची गाडी फॉल झाली आहे असं, पण मित्रांनो, बकासूरची गाडी फॉल झाली नव्हती आणि त्यामुळेच बकासूर आणि बैजाला या गट क्रमांक सव्वीसमध्ये निकाल देऊन गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.